बघा, दूध संघाने बारा रुपये लिटर दराने तीस टक्के, तेरा रुपये लिटर दराने चाळीस टक्के व उरलेले दूध चौदा रुपये दराने असे एकूण पाचशे लिटर दूध खरेदी केले. ते सर्व दूध चौदा रुपये लिटर दराने विकल्यास व्यवहारात दूध संघास झालेला नफा. प्रश्न समजेल अशा भाषेमध्ये समजावून सांगा सर. हे तीस टक्के चाळीस टक्के काय? एकूण दुधाच्या लेकरांनो सविस्तर सांगतो, लक्ष द्या. एकूण दूध पाचशे लिटर खरेदी केलं, लक्ष द्या. गणित म्हणते की दूध संघाने बारा रुपये लिटर दरानं तीस टक्के दूध खरेदी केलं. एकूण खरेदी केलेलं दूध पाचशे लिटर. आता पाचशेचे तीस टक्के, तीस टक्क्याची मांडणी तीस छेद शंभर अशा पद्धतीनं करा. दोन शून्यासाठी दोन शून्य घालवा, म्हणजे आता तीस गुणीला पाच अर्थात दीडशे लिटर. हे दीडशे लिटर दूध त्या संघानं खरेदी केलं बारा रुपये लिटर प्रमाणे, बारा रुपये लिटर प्रमाणे. मग या दीडशे लिटरचे बारा रुपयाप्रमाणे होणारे पैसे किती सर? बारा शून्य शून्य, बारा पंच साठाशे शून्य सहा, बारा एक बारा सहा, अठराशे रुपयाचं हे दूध झालं बारा रुपये लिटरचं. लक्ष द्या. आता गणित म्हणते तेरा रुपये लिटर दरानं चाळीस टक्के दूध खरेदी केलं. तेरा रुपये दराप्रमाणे चाळीस टक्के. मग आता हे चाळीस टक्के काय? खरेदी केलेल्या एकूण दुधाच्या चाळीस टक्के म्हणजे पाचशे गुणिला चाळीस छेद शंभर. एकूण खरेदी केलेलं दूध पाचशे लिटर, पाचशे लिटरचे चाळीस टक्के किती? अशा पद्धतीची मांडणी म्हणजे पाच गुणिला चाळीस अर्थात दोनशे लिटर हे दूध खरेदी केलं तेरा रुपये दरानं.
तेरा रुपये दरानं खरेदी केलेल्या या दुधाची एकूण किंमत किती? तर तेर दोन्ही सव्वीस आणि त्यावर दोन शून्य, सव्वीसशे रुपये. इतक्यानं संपलं नाही. आता उरलेलं दूध चौदा रुपये दरानं खरेदी केलं. आता दूध उरलं किती? बारा रुपये दराप्रमाणे खरेदी केलेलं दूध दीडशे, तेरा रुपये दरानं खरेदी केलेलं दूध दोनशे, दोनशे आणि हे दीडशे साडेतीनशे. एकूण खरेदी केलेलं दूध पाचशे, पाचशे मधून साडेतीनशे वजा करा, उरलेलं दूध उरलेलं दूध अर्थात पाचशे वजा साडेतीनशे म्हणजे दीडशे लिटर, जे की चौदा रुपये दरानं खरेदी केलं. उरलेलं दूध चौदा रुपये दरानं खरेदी केलं असं गणित म्हणते. हा दर इथं मांडा आणि या दुधाची किंमत काढण्यासाठी चौदा आणि एकशे पन्नास यांचा गुणाकार. चौदा शून्य शून्य चौदा पंच सत्तरशे शून्य हातचे आले सात, चौदा एक चौदा आणि सात, एकवीसशे रुपये ही किंमत. आता आणखी एक गोष्ट, दुधाची एकूण खरेदी किती झाली हो सर? दुधाची एकूण दुधाची एकूण खरेदी हा प्रश्न. दुधाची एकूण खरेदी किती झाली सर? हे एकवीसशे मांडा इथं मांडले सर, अधिक चिन्ह हे सव्वीसशे मांडा, परत हे अठराशे मांडा. ह्या सर्वांची बेरीज म्हणजे एकूण खरेदी. लक्ष द्या, हे बारा टक्क्याप्रमाणे, हे सॉरी बारा रुपये दराप्रमाणे, हे तेरा रुपये दराप्रमाणे आणि हे चौदा रुपये दराप्रमाणे एकूण खरेदी केलेलं दूध दीडशे दोनशे दीडशे. ओके, बेरीज करा. शून्य शून्य आठ सहा चौदा आणि एक पंधराशे पाच हातचा आला एक, दोन चार सहा, सहा हजार पाचशे रुपये ही एकूण खरेदी आहे. आता विक्री काढा. विकलं कसं दूध? दूध संघानं ते सर्व दूध चौदा रुपये लिटर दरानं विकल्यास दूध संघास झालेला नफा, म्हणजे विक्री दुधाची कशी आहे तर चौदा रुपये दरानं. एकूण दूध तुम्हाला माहित आहे पाचशे लिटर. आता विक्रीचा भाव चौदा रुपये म्हणजे हा गुणाकार चौदा पंच सत्तर, त्यावर हे दोन शून्य, सात हजार रुपये ही लेकरांनो विक्री.
दूध संघास झालेला नफा आणि तोही टक्क्यामध्ये दाखवायचा. पहिल्यानं प्रत्यक्ष नफा किती झाला दूध संघास याचा शोध घेऊ. विक्री सात हजार वजा खरेदी ही सहा हजार पाचशे. ही वजाबाकी म्हणजे काय? हा प्रत्यक्ष झालेला नफा पाचशे रुपये. लक्षात आलं ना तुमच्या? आता पाचशे रुपये प्रत्यक्ष नफा, आपल्याला शेकडा नफा हा प्रश्न विचारला. शेकडा नफा काढण्याचं एक सूत्र आहे, हे सूत्र पाठ करा. शेकडा नफा काढण्याचं सूत्र काय सर? प्रत्यक्ष नफा गुणिला शंभर भागीला खरेदी किंमत. आता प्रत्यक्ष नफा पाचशे रुपये, त्याला गुणिला शंभर घ्या आणि भागीला खरेदी किंमत ही एकूण खरेदी सहा हजार पाचशे. या दोन शून्यासाठी हे दोन शून्य घालवा. आता उरलं काय हो सर? पाच गुणिला शंभर आणि भागीला पासष्ट. आता पाच तेरा पासष्ट म्हणजे आता काय उरलं? शंभर छेदस्थानी तेरा. आणि हा भाग लेकरांनो, हा भाग जातो सात पॉईंट एकोणसत्तर न, म्हणजे सात पॉईंट एकोणसत्तर टक्के हा दूध संघास झालेला शेकडा नफा प्रत्यक्ष व्यवहारात. ओके, हे या प्रश्नाचं उत्तर पर्याय क्रमांक ए मध्ये दर्शवलेलं आहे. ओके, शेकडा नफा शेकडा तोटा ह्या माझ्या प्लेलिस्ट अवश्य बघा. त्यामध्ये विविध स्पर्धकांनी विविध अंकांनी विचारल्या संभाव्य अशा असंख्य प्रश्नांचा सराव तुम्हाला करता येईल. ओके.